नमस्कार फ्रेंड, मी आहे दीपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण रवा लाडू बनवत आहोत. पाक न करताना, पाक करायची झंझट ना काय, बिना पाकाचे रव्याचे लाडू तोंडात टाकताच विरघळतात. एवढी सोपी आणि सरळ पद्धत मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. तुम्ही बघू शकता आपले लाडू किती छान बनले होते आणि खायला पण खूप भारी आणि बनवायला पण खूपच सोपे आणि कडक बनणार नाही. पाक करायची झंझट नाही. पाक कसा कधी कमी झाला, कधी कडक बनला, कधी हे होते, पाकाचं लय मगजमारी आहे. तर हे बिना पाकाचे तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. बघू शकता आपले लाडू किती छान बनलेले आणि अगदी म्हातारे माणसं पण खाऊ शकतात, तोंडात टाकतात विरघळतात असे आपण रव्याचे लाडू बनवणार आहे बिना पाकाचे. चला तर मग आपण काय करूया, अर्धा किलो मी रवा घेतलेला आहे, पण तुम्हाला मी प्रमाण सांगते. वाट्याचं मी मोजून घेतलेलं आहे. वाट्याचं म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं, कोणाकोणाला समजत नाही तर तुम्ही ते वाटीच्या प्रमाणे कमी जास्त करू शकता बरं का. मी आहे ना 2 वाट्या फुल भरून घेतलेलं आहे आणि दुसरी वाटी थोडी कमी आहे, म्हणजे अर्धा किलो साधारण मी रवा घेतलेला आहे. मस्त आपल्याला रवा स्वच्छ साफ करून घ्यायचा आहे आणि लाडू बनवताना काय करायचं आहे, बारीक रवा घ्यायचा आहे, जास्त जाड घ्यायचा नाही. तुमच्याकडे जर जाड असेल तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता, बारीक नसेल तर. म्हणजे कसं लाडू बिना पाकाचे बनवायचे असेल तर बारीकच रवा घ्यायचा आहे, जाड रवा घ्यायचा नाही आहे. बारीक रवाचे छान बनतात आणि जाड असलं तर मिक्सरला फिरून घ्यायचे. आता रवा चाळून वगैरे साईडला ठेवला. आता आपण साखर घेऊया. साखरेनं तुम्ही कसं गोड खाता त्याच्यानुसार घ्या, पण मी 1.5 वाटी साखर घेतली होती. याचं प्रमाण परफेक्ट आहे, जास्त गोड पण नाही आणि जास्त फिक्के पण नाही, असे छान बनले होते. तुम्हाला जर पिट्टी साखर वापरायची तुम्ही पिट्टी साखर वापरू शकता. मीच ही मिक्सरला फिरून घेतली होती आणि तूप हे माझ्या घरचं आहे, तर मी एक फुल वाटी भरून घेतलेली आहे. समोर तुम्हाला सांगणारच आहे मी तूप किती यूज केलं आहे आणि किती करायचं आहे. आणि एवढं तूप तुमच्याकडं तूप नसेल तर तुम्ही तेलाचा वापर करू शकता. आणि घरी बनवलेलं तूप आहे, मी काही वितळून वगैरे घेतलं नाही, जसं होतं माझ्या डब्यामध्ये तसंच मी वाटी भरून काढून घेतलं. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती कढई ठेवली, कढई मस्त गरम झाल्याच्यानंतर अर्धं तूप मी त्याच्यामध्ये टाकलं आणि तूप चांगलं गरम झालं कडकडीत तवा आपला रवा टाकायचा आहे. मस्त आपण फोडणी देतो ना तसं मस्त रवा आपला भाजून निघतो. आणि स्लो या मीडियम गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे बरं का. फास्ट गॅस करत बसाल तर आपला रवा खाली डागन, त्याच्याकरताना लक्ष द्यायचं आहे. व्यवस्थित आपला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा खमंग भाजला ना तर आपल्या लाडूचे स्वाद खूप छान येतो, त्याच्याकरताना लक्ष देत राहायचं आहे आणि चांगलं व्यवस्थित फिरवत राहायचं आहे. आणि आता मी काय थोडं थोडा करून सगळा मी त्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे. बाकीचं मी तूप टाकताना म्हणजे व्हिडिओ चालू करायचं विसरले म्हणून त्याच्यामध्ये ॲड झालेच नाही. एकच वेळेस टाकताना मी त्याच्यामध्ये दावलेलं आहे. नंतर मी टाकलं, पण ते व्हिडिओ चालू करायला विसरले. आता थोडं मी एक चम्मच टाकलं होतं आणि त्याच्यानंतर पूर्ण राहिलेलं टाकलं होतं तूप. आणि आपल्याला तुपाचा वापर जास्त करायचा आहे, जेणेकरून आपले लाडू खूप छान लागतात आणि खायला पण खूप टेस्टी. तूप नसेल तर तेलाचा वापर करा. आणि मी त्याच्यामध्ये 2 चम्मच तेल पण ॲड केलेलं आहे, पण त्याच्यामध्ये माझा कॅमेरा ऑन नव्हता, बंदच होता. मस्त मिक्स मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आपल्याला रवा खमंग भाजून घ्यायचा, जोपर्यंत त्याचा सुगंध येत नाही तोपर्यंत. मस्त मी इलायची बारीक केली आणि इलायची त्याच्यामध्ये टाकली. आणि थोडा भाजत आल्याच्यानंतर आपला गॅस आहे ना स्लोच करायचा, जास्त फास्ट करायचा नाही. म्हणजे भाजत आल्याच्यानंतर लक्ष द्यायचं आहे, मग खाली डागत आहे ना त्याच्यामुळं, आणि ज्या फिरवत राहायचं आहे. आता मी काय केलं, जी साखर होती ना ती मिक्सरला बारीक केली आणि चाळणीने चाळून घेतली. जेव्हा आपण साखर त्याच्यामध्ये टाकतो ना तेव्हा आपल्याला गॅस आहे ना स्लो करायचा आहे, फास्ट गॅसवरती टाकायचा नाही आहे साखर, कारण की साखरेला पाणी सुटायची शक्यता आहे, त्याच्यामुळं हे लक्षात ठेवायचं आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे. साखर त्याच्यामध्ये ॲड करायची आणि पूर्ण मिक्स मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण साखर आपल्या रव्याला लागली पाहिजे. बघू शकता पूर्ण मी मिक्स करून घेतलं आहे. गॅस माझा स्लोच आहे, फास्ट करायचा नाही. म्हणजे आपल्याला केव्हा टाकायची साखर, जेव्हा आपला रवा तेल सोडत नाही तोपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. मस्त आपल्या रव्याने तेल सोडलं तेव्हाच आपण त्याच्यामध्ये साखर ॲड करायची, नंतर अगोदर टाकायची नाही. आता साखर पण पूर्ण मिक्स झाली, मी गॅस बंद केलेला आहे आणि चांगलं जे आपल्या सराट्याच्या साहाय्याने मस्त चौकून थापटून घ्यायचं आहे. आणि मी अर्धा पाऊण तास मी त्याच्यामध्ये झाकण ठेवून तसंच ठेवून दिलं होतं. चांगलं आपलं बेटर सेटल होतं आहे, सेट होतं आहे, त्याच्यामुळे चांगलं दाबून घ्यायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि नंतर ते अर्धा पाऊण तासाच्या नंतर आपल्याला झाकण खोलून नंतर मग बाकीचे कामं करायचे. मी ठेवलं अर्धा पाऊण तास, नंतर मग बघितलं मस्त सेट झालं होतं. आणि लगेच मिक्सरला थोडं एका प्लसवर फिरवायचे आणि लगेच काढून घ्यायचे मिक्सरमध्ये घालून. मी थोडं थोडं मिक्सरमध्ये बेटर टाकायचं, पूर्ण अगोदर मिक्स खालीवर करून घेतलं, म्हणजे थोडंफार नॉर्मल गरम असतं ना त्याच्यामुळे. आणि मिक्सरमध्ये थोडं फिरवून घेतलं, जास्त नाही, एकाच याच्यावर फिरवून घ्यायचं आहे पल्सवर आणि काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये. पूर्ण थोडं थोडं करून सगळं करून घेतलं आणि लगेच आपले नॉर्मल म्हणजे हाताला चटके बसतंय तेवढंच गरम ठेवायचं आहे, जास्त गरम पण नको आणि जास्त थंड पण नको, फक्त हाताला नॉर्मल चटका लागत होता. तसेच मी लगेच लाडू बांधून घेतले. बघू शकता आपले लाडू किती स्मूथ आणि एकदम भारी बनले होते. ह्या दिवाळीकरता तुम्ही नक्की असे ट्राय करा. बघू शकता आपले लाडू आमच्या घरामध्ये सगळ्यांना खूप, खास करून माझ्या मिस्टरांना तर रव्याचे लाडू खूप आवडतात, त्यांनी तर खूप आवडीने खातात, मुलांना पण खाल्ले माझ्या आणि खूप भारी बनले होते. तुम्ही ह्या दिवाळीमध्ये मस्त बनवून बनवू शकता दिवाळीला. आणि त्याच्यावरती मी त्याला बदाम लावले होते मस्त डेकोरेशन करण्यासाठी. बघू शकता थंबनेलवर तुम्ही बघितलंच असन. नक्की असे ट्राय करा. आता आपले पूर्ण एक एक करून सगळे लाडू बांधून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये थोडे मी बदाम कट करून ठेवले होते. म्हटलं आपण मस्त डेकोरेशन करूया आणि वरती थोडं बदाम लावले त्याला. बघू शकता एक एक करून सगळे बनवून घेतले पटापट. आणि थोडी मुलगी पण येत होती लुडबुड करायला, तिला काही जमत नव्हतं, मग मीच करून घेतले सगळे एकसारखे. बघू शकता आपले लाडू रेडी झाले आणि मस्त डब्यामध्ये ठेवून द्यायचे. महिनाभर तुम्ही खाऊ शकता, चांगले व्यवस्थित ठेवून द्यायचे. आणि ह्या प्रकारे नक्की असे ट्राय करा. आणि माझ्या रेसिपी जर आवडत असेल तुम्हाला लाईक शेअर सबस्क्रायबर करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती नवनवीन दिवाळीच्या रेसिपी येणारच आहे. असेच भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा, दिवाळी मस्त एन्जॉय करा. भेटूया अशाच दुसऱ्या.